सुपर फ्लॉप झालेली भारत तोडो अन्याय यात्रा एकदाची समाप्त करण्यासाठी राहुल गांधी मुंबईत शिवाजी पार्कात येत आहेत. त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि शरद पवार हेही उपस्थित राहणार आहेत. भाजपला हिंदुत्वावरून उपदेश करणाऱ्या उद्धव ठाकरेंना आम्हाला या निमित्तानं काही प्रश्न विचारायचे आहेत. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं नसलं तर ते याची उत्तरं देतील. उद्धव ठाकरे इस्लामिक देशामध्ये होत असलेल्या छळाला कंटाळून भारतात आलेल्या निर्वासितांना नागरिकत्व देणाऱ्या CAA कायद्याला विरोध बंद करणार का? राहुल गांधीला CAA ला समर्थन द्यायला लावणार का? उद्धव ठाकरे राहुल गांधींनी वीर सावरकरांचा वेळोवेळी अपमान केला त्याबद्दल जाब विचारणार का? वीर सावरकरांची माफी सोडा, केलेल्या वक्तव्याबद्दल दिलगिरी तरी व्यक्त करायला लावणार का? उद्धव ठाकरे, तुम्ही हे कदापि करू शकणार नाहीत, कारण तुम्ही आता विशिष्ट वोट बँकेच्या मागे लागलायत. तुम्ही स्युडो सेक्युलर झालायत. तुम्हाला जर खरंच बाळासाहेबांची इच्छा पूर्ण करायची असेल तर त्यांची काँग्रेस सोबत गेलो तर मी माझं दुकान बंद करेन
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं। और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
ही इच्छा आधी पूर्ण करा आणि मग आदित्यला मुख्यमंत्री बनवण्याची स्वप्न पहा.